नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूर शहर मनसेच्या वतीने मध्यवर्ती बसस्थानकामध्ये आयोजित अन्नछत्र व आरोग्य शिबिराला विठ्ठल भक्त यात्रेकरूंचा मोठा प्रतिसाद. पंढरपूर आषाढी वारीला आपले गाव घर सोडून महिनाभरापासून पंढरपूरला गेलेले विठ्ठल भक्त वारकरी आता परतीच्या प्रवासाला निघाले असून घरी परतत असताना त्यांच्याकडील सर्व शिधा संपलेला असतो, त्यामुळे त्यांची हेळसांड होते. म्हणून लातूर शहर मनसे व उमाटे कुरिअरच्या वतीने गेल्या 7 वर्षापासून लातूर येथील मध्यवर्ती बसस्थानकामध्ये भाविकांसाठी अन्नछत्र व आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते. याही वर्षी हा उपक्रम आज आषाढी बारसनिमित्त 18 जुलै रोजी राबविण्यात आला. सकाळी 10 वाजताच्या दरम्यान मनसेचे प्रदेश सरचिटणीस तथा शेतकरी सेनेचे अध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस उपाधीक्षक गजानन भातलवंडे यांच्या हस्ते श्री विठुरायाच्या प्रतिमेचे पूजन करून या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमात शेकडो यात्रेकरू भाविकांनी अन्नछत्र व आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी आयोजक उमाटे कुरिअरचे संचालक तथा मनसेचे शहर संघटक रणवीर उमाटे, गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे, वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर भारती, ST महामंडळाचे विभागीय वाहतूक नियंत्रक अश्वजित जानराव, वाहतूक अधिकारी सभा पडवळ, मनसेचे लातूर शहराध्यक्ष मनोज अभंगे, माथाडी कामगार सेना मनसेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन कोळी, नवजीवन लॅबचे दत्तात्रेय अपशिंगेकर, बसस्थानक प्रमुख ह ती Sapate, doctor Umesh Kanade, doctor Shrikant Baheti, doctor Vikram Sarda, doctor Omprakash Bhosale, doctor Sunil Holikar, doctor Ram Gahirwar, doctor Rasid Deshmukh आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उमाटे कुरिअर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम मागील 7 वर्षापासून चालू केलेला आहे. हा कार्यक्रमाचा उद्देश हा फक्त जे मागील एक महिन्यापासून आळंदी ते पंढरपूर या दिंडीमध्ये हा शेतकरी वारकरी वर्ग भक्तिभावनेने प्रवास केलेला असतो. पण ह्या दिंडीमध्ये सर्व काही सुखसुविधा मिळत असतात व आळंदी ते पंढरपूर ह्या दिंडीमध्ये सुखसुविधा मिळत असतात. पण पंढरपूरचं दर्शन झाल्यानंतर, विठ्ठलाचे दर्शन झाल्यानंतर ज्या वारकरी यांची आपल्या घराची, संसाराची, लेकराबाळांची ओढ लागल्यानंतर ते परतीचा प्रवास करत असतात. त्यावेळेस त्यांचे हाल अपेष्टा एवढी होती की त्यांच्या तुटपुंजी जे पैसा असतो, तुटपुंजी जे भाकरभाजी असते ते संपलेली असते. त्यांची आटापिटा गावाकडे जात असताना खूप होत असते. याची आम्ही सर्व मनसैनिक यांची जाणीव घेऊन हा उपक्रम मागील 7 वर्षापासून आम्ही करत असतो.